Audio Jungle.
साहेबांना जाऊन या ठिकाणी आता आठ महिने झालेले आहेत. साहेब शेवटच्या क्षणाला भाजपमध्ये साहेबांनी प्रवेश केला आणि आठ महिन्यानंतर आज कुठेतरी एक कार्यकर्त्यांचा संवाद या ठिकाणी व्हावा यासाठी आपण एक प्रतिष्ठानच्या वतीने कार्यक्रम ठेवला. ठराविक कार्यकर्ते या ठिकाणी आपण बोलवले, दीड दोनशे कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि असे कार्यकर्ते आपण या ठिकाणी बोलवले की त्यांच्या मागे गावातील कमीत कमी दोन अडीचशे मतं असणारे कार्यकर्तेच बोलवले आपण मेन, आणि त्यांच्यामध्ये संवाद केला. संवादामध्ये संस्थापक अध्यक्ष राजेश तिवरे यांच्याशी बोलणं झालं आणि आम्ही तर स्वतः साहेबांच्या बरोबर भाजपमध्ये प्रवेश केलेला कार्यकर्ता मी आहे आणि साहेबांनी केवळ कपिल पाटील साहेबांच्या विश्वासावरती या ठिकाणी प्रवेश केला भाजपमध्ये. आणि कपिल पाटील साहेबांचा जे काम लोकांच्यासाठी किंवा सार्वजनिक कामं जी चालू आहेत त्याच्यामध्ये खरोखरच ते आता ते केंद्रीय पंचायत राजमंत्री असले आणि पुढेही निवडून येतील शंभर टक्के आणि कॅबिनेट मंत्री पण होतील, त्याच्यामुळे त्यांचं काम करणं कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण पाटील साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि त्यांनी आम्ही सर्वांनी ठरवलं का कपिल पाटील साहेबांना जास्तीत जास्त कशी मदत होईल, जास्त कसं मतदान या ठिकाणी निघेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत आणि कपिल पाटील साहेबांच्या शेवटपर्यंत आम्ही पाठीमागे आहोत.
नमस्कार. स्वर्गीय लक्ष्मणजी तिवरे साहेब यांचा कार्य पुढे चालू ठेवण्यासाठी आम्ही प्रतिष्ठानची स्थापना केली. त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोचण्यासाठी, लोकांपर्यंत साहेबांचं जे कार्य आहे, जी विचारधारा आहे ती जिवंत राहण्यासाठी आम्ही कार्य करत आहोत. माझं तसं विचार शंभर टक्के समाजकारणच आहे, त्याच्यामध्ये राजकीय भूमिका अशी काही नाही. परंतु लोक आग्रह असतो किंवा कुठेतरी आपल्याला राजकीय पाठबळीची आवश्यकता आहे, याचा विचार करून आणि कार्यकर्त्यांचं सर्वांचं संवाद साधून मी प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांना आज इथे बोलवलं आणि खरोखर स- सर्वांचा मी धन्यवाद मानतो की साहेबांवर प्रेम करणारा माणूस किंवा प्रेम करणारे कार्यकर्ते त्यांनी आज जे तयार केलेत खरोखर पप्पांची खूप मोठी ही पुण्याई आहे का जी म्हणजे आम्हाला असं वाटायचं का जाऊ दे आता बस झालं, स- आम्ही साहेबांसाठीच करत होतो, आम्हाला काय राजकारण करायचं नाही किंवा काही एवढं हे नाही. पण आता जेव्हा बघतो लोकांचा प्रेम किंवा ह्या लोकांसाठी आपण उभं राहणे गरजेचं आहे, म्हणून आम्ही ही कुठेतरी भूमिका जाहीर करत आहोत. पहिलं प्रतिष्ठानची स्थापना करतो ज्याने समाजकार्य होईल आणि राजकीय कुठेतरी पाठबळ हवा म्हणून राजकीय भूमिका. म्हणजे सांगायचं झालं तर तिवरे साहेब हे शेवटच्या क्षणी भाजपामध्ये होते, ते केवळ कपिल पाटील साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून गेले होते आणि त्यांनी जे शब्द दिलेला आहे हे तिवरे साहेबांचा मुलगा म्हणून मला पाळणं किंवा मी त्या शब्दाशी पक्का आहे. पप्पांनी दिलेला शब्द म्हणजे हे आमच्या कार्यकर्त्यांनी दिलेला शब्द आणि त्या कार्यकर्त्यांच्याच माध्यमातून आणि मी हा पाटील साहेबांच्या म- पाठीशी आम्ही या लोकसभेला त्यांचंच काम करणार आहोत. ज्या नेतृत्वावर आम्ही विश्वास ठेवला पुढेही त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहोत. आमचे सर्व कार्यकर्ते आज एक मताने त्यांनी ठरवलेलं आहे की तिवरे साहेबांनी जो शब्द दिलेला आहे तो शब्द आपल्याला पाळायचा आहे आणि हीच खरी तिवरे साहेबांना श्रद्धांजली म्हणून आम्ही पाटील साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहोत.
ओके.